मैनाबाईच्या कोठीवर डबा धरून बसलोय.
सूर्याजी मोहिते, आपका बहुत नाम सुना था हमने, आज हमारे सामने खड़ा है तो आ आ हमारा गला लग जा.
बस, तुझ्या गळा तुझ्या मिठीत या मराठा सूर्याजी मोहितेने यावं कदापि शक्य नाही, कारण तुझ्या जे गळा लागले ते माती मोल झाले. तेव्हा सूर्याजी मोहिते तुला आता एकच सांगतो बाई, जसं आलाय तिथून आलाय तिथं पुन्हा माघारी जा. थोडा हिंदुस्थान.
सूर्याजी मोहिते, क्या चाहिए तुझे? धन दौलत हीरे माणिक मोती क्या चाहिए? सब कुछ दूंगा मैं तुझे, माला माल कर दूंगा.
अरे जा, संपत्ती ऐश्वर्य वैभव तुम्हाला नाही, तुला नाही अरे धिक्कार करतो मी साराचा, कारण रखरखत्या वाळवंटामधून आलेला तू एक भडंग भिकारी आहे आणि हाच भडंग भिकारी याच हिंदुस्थानात येऊन जी आमची संपत्ती आहे, जे आमचं वैभव आहे त्याच्यामध्ये कर्तव्य.
मैं दूंगा सब कुछ.
अरे धिक्कार करतो मी साऱ्याचा, कारण सत्तेसाठी त्यानं बापाची मान मारावी ही तुमची विकृती आहे आणि भरतासाठी रामानं सीतेचा त्याग करावा ही आमची संस्कृती आहे. तेव्हा चल चालता इथून.
सूर्याजी मोहिते, अभी भी वक्त है, मान जा मेरी बात, हो जा हमारे कैंप में शामिल. इस दक्कन का सर सेनापति कर दूंगा तुझे, सारा दक्कन तुम्हारे कदमों में गिरेगा, दक्कन पर राज करेगा राज.
अरे गरज नाही मला म्हणे सारा हिंदुस्थान अरे तुम्हाला नाही, तर आमच्या पूर्वजांनी स्वतःच्या पराक्रमावर स्वतःच्या आत्मविश्वासावर अरे सारखं मिळवून ठेवलंय आणि तो आदर्श आम्ही मराठ्यांनी या सूर्याजी मोहितेनं आपल्या नेत्रासमोर ठेवलाय. अरे ज्या माती आमचा जन्म झाला ती माता आमचे, भरत भूमी आमचे, हिंद भूमी आमचे आणि याच भरत भूमीची महत्व फार वेगळे आणि तुला ती कळणार नाहीये. ऐक, या आमच्या भरत भूमीची महत्व आहे. भगवान गोपाळ कृष्णाच्या मोर पंखानं रंगीत झालेली भरत भूमी आहे. हिमालयाला शुभ्र धबधबा बनविले, लक्ष्मण हिरा लावण्य प्राप्त करून दिले, गंगा माईचं पाणी पवित्र झाले, संतांच्या व्यामंगल भंग झाले, शीलवंतांना सखा मानणारी, करुणा हृदय बसणारी आणि पराक्रम पाऊल जाणारी हिंद भूमी आम्हा हिंदूचे चलता वैधून.
बेवकूफ, इतना सब कुछ देने के लिए तैयार होते हुए नहीं मान रहा है तो मरेगा, जरूर मरेगा, मेरे ही हाथों से आज मरेगा, जिंदा दफना दूंगा तुझे यहाँ मैं आज.
अरे जा रे जा, अरे मरणाची भीती कुणाला? आम्हा मराठ्यांना मुळीच नाही. अरे जेव्हा जन्माला आलो जेव्हा कळू लागलो तेव्हापासूनच म्हणून म्हणजे काय असतो, आम्ही सोबत घेऊन फिरतो. तर सूर्य कोणाला दाखवत नाही, डोंगर कोणाला वाकवत नाही. अरे सूर्य कोणाला दाखवत नाही, डोंगर कोणाला वाकवत नाही आणि मराठी माणूस कुणाच्या बापाला घाबरत नाही, नाही म्हटलं घाबरत बाई.
सूर्याजी मोहिते, गिदड़ की जब मौत आती है ना, तब वो पहाड़ों से टक्कर लेने चलता है. ए गिदड़ इस पहाड़ से टक्कर लेने चला है, मरेगा, टकरा टकरा कर मरेगा.
अच्छा, अरे मला किती म्हणतोय, अरे गिदड काय करतो? म्हणायला म्हणतो त्या मारतो, पण आज मराठा गिदड तुझ्या जिवंत देहाचे लक्षात ठेव म्हणतोय तुला.
जो गरजता है वो कभी बरसता नहीं, और भूंकने वाला कभी काटता नहीं, कभी नहीं काटता.
बरोबर आहे, तुझं म्हणणं योग्य आहे. तर झुंडीला येतात ते तुमच्यासारखे श्वान असतात. अरे झुंडीला येतात ते तुमच्यासारखे श्वान असतात, पण शिकारीचा वाघ येतो तो जातीवंत मराठा वाघ जेव्हा शिकार करेल तेव्हा तू मला देईल, हा शब्द माझा आहे तुला.
कुत्तों का झुंड कितना भी बड़ा हो, लेकिन शेर का शिकार कभी नहीं कर सकता, कभी नहीं, नामुमकिन है ये.
बादशाह, स्वतःला वाघ म्हणतोय, पण एक लक्षात ठेव, अरे मराठा म्हणजे सामान्य नव्हे. अरे वाघाचा जबड्यात घालून हात, अरे वाघाचा जबड्यात घालून हात, मोजले जाणे वाघाचे दात, औरंगजेबाची जात, ती जात काय असेल मी तुला पटवून देईन.
सूर्याजी मोहिते, तू तो मेरे सामने कल का चूहा है, आखिर आज आ ही गया है मेरे शिकंजे में, मेरे चंगुल से बच नहीं सकता, नहीं बच सकता तो.
बादशाह, अरे मला उंदीर म्हणतोय, अरे आगी छोटीशी ठिंगी तो त्याचे पूर्ण गंज जाऊन फार करते. तर मराठा जात तुझं अस्तित्व याच मातीत घेणार आहे, फक्त याचा विचार तू कर.
वही चिंगारी शोला बनने से पहले पानी के एक बूंद से बुझा दूंगा, नामो निशान मिटा दूंगा.
पण त्याच पाण्यात हा सूर्याची मध्ये तुला पकडून मारणार आहे, आता याचा विचार तू कर.
सूर्याजी मोहिते, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. दुनिया झुकती है, लेकिन झुकाने वाला चाहिए. झुकूंगा नहीं, झुकाऊंगा,
मग मलाही माहित आहे हा सूर्याची मध्ये तुला आता नाही सोडणार, नाही सोडणार. तू टाकला, आता तू टाकला, आता तू टाकला.
मरेगा, जरूर मरेगा.
संहाराया संहाराया. आहा, पवित्र माती या भूवरती धन्य जिजाऊ मा. पवित्र माती या भूवरती धन्य जिजाऊ मा.
तुझे
धर्मरक्षिण्या जन्म जाहला, धर्मरक्षिण्या जन्म जाहला, छत्रपती शिवराय राजा, छत्रपती शिवराय. पवित्र माती या भूवरती धन्य जिजाऊ मा. धर्मरक्षिण्या जन्म जाहला, धर्मरक्षिण्या जन्म जाहला, छत्रपती शिवराय. आहा, स्वराज्याचे तोरण बांधिले, दीनदुबळ्यांना सदा तारिले. स्वराज्याचे तोरण बांधिले, दीनदुबळ्यांना सदा तारिले. महाराष्ट्राचे दैवत झाले, महाराष्ट्राचे दैवत झाले, वंदितो तुमचे पाय राजा, छत्रपती शिवराय राजा, छत्रपती शिवराय. आहा आहा
हिरोजे पकडले पकडले.
आहा.
मुझसे टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा.
हाती बघुनी भावकुळा, हाती बघुनी, हाती बघुनी भावकुळा, देवा दयाळा, देवा दयाळा, देवा दयाळा.
हिरोजे चला का हे महामानवासाठी तुझ्या सब कुछ तेरा रास्ते.
बघुनी हाती बघुनी, हाती बघुनी भावकुळा, देवा दयाळा, देवा दयाळा, देवा दयाळा, दिसे मार्ग हा भयान,
छोड़ना नहीं उसे.
कोण बोलला?
मेरे रास्ते में जो रुकावट डालेगा
दिसे मार्ग, दिसे मार्ग, दिसे मार्ग हा भयान, केवळ तू एक जाण, केवळ तू एक जाण, केवळ तू एक जाण.
मैं नहीं छोड़ूंगा उसे.
देवा दयाळा, देवा दयाळा, देवा दयाळा, हाती बघून भावकुळा, भावकुळा देवा दयाळा, देवा दयाळा, देवा दयाळा, दिसे मार्ग हा भयान, दिसे मार्ग हा भयान, केवळ तू एक दान, केवळ तू एक दान. देव आ
वाह! अरे प्रत्येक वेळी क्षणोक्षणी या मैनेला विरोध केलास, पण या शेवटच्या क्षणी या मैनेच्या कोठीवर का आलास?
आ
कशासाठी आलायस?
मैनाबाई, हिरोजी, हा सूर्याजी मोहिते मैनाबाईच्या कोठीवर आला.
बोल.
याला सर्वस्वी कारणीभूत तुम्ही आहात.
आम्ही असं या मैनेनं केलंय तरी का?
हो तुम्ही आहात. मैनाबाई, हिरोजी, अरे आजपर्यंत आमच्या पूर्वजांनी नव्हे तर आम्ही सुद्धा भगव्याची सेवा केली, भगव्याचं रक्षण केलं, साऱ्या स्त्रियांचं रक्षण केलं, पण स्वतःच्या तत्वाला केव्हाही डाग लागू दिला नाही. पण आज संपत्तीच्या मोहापायी, धनाच्या आशेनं ज्या बादशाह तुम्ही सामील झाला तो बादशाह म्हणजे सैतान आहे, सैतान.
चुप चुप
आ
त्याच्या नादाला तुम्ही लागला तेव्हा सूर्याजी मोहिते संधी तुम्हाला देतोय.
आ
मैनाबाई ज्या नरकात तुम्ही आला त्या नरकातून बाहेर पडा. म्हणते मैनाबाई बाहेर पडा.
चुप.
सूर्याजी, अरे ही मैना या नरकात का आली, कशासाठी आली, हे काय या मैनेनं तुला सांगावं? अरे ज्या दिवशी या मैनेची आई निवर्तली ना, त्या दिवशी मैना अनाथ झाली. कुणाचाच आधार या मैनेला नव्हता, म्हणून ही मैना तुमच्या प्रत्येकाच्या दारोदारी जाऊन भीक मागू लागली. अरे कुणीतरी आधार द्या, अरे कुणीतरी आधार द्या. त्यावेळी कुणी आधार दिला नाही. अरे या मैनेला तुम्ही लाथेनं ओढून दिली का? कशासाठी? तर ही मैना एका गणिकेची मुलगी म्हणून, एका वेश्येची मुलगी म्हणून हिणविण्याचं कर्तव्य केला.
अरे नाना तरीची दूषणे या मैनेला दिली, त्याचं वाईट मला नाही रे वाटत. अरे या पोटाची खळगी भरण्यासाठी मैनेला हा व्यवसाय स्वीकारिला. अरे तिथं सुद्धा मला तुम्ही सुखानं नाही रे जगू दिला. नाना तरीची दूषण मला दिली तीच या मैनेला आपली भूषण मानली आणि स्वतःच जीवन जगू लागली. सूर्याजी, अरे या भगव्याच्या रक्षणासाठी तुम्ही झटलात ना, या स्त्रियांच्या रक्षणासाठी तुम्ही झटलात ना रे. मग त्यावेळी तुम्हाला विसर पडला का? ही मैना सुद्धा एक स्त्री होती याचा विसर पडला का रे? अरे त्याच वेळी स्वतःच्या आया बहिणीप्रमाणे या मैनेला सांभाळण्याचं कर्तव्य केलं असतं ना, तर ही मैना आज तुमच्या घरी तुमच्या आया बहिणींप्रमाणे वागली असती, तुमच्या आया बहिणींप्रमाणे तुमच्या सदनी राहिली असती. सूर्याजी, ही मैना या नरकात आली, या कोठीवर आली, याचं वाईट नाही रे वाटत मला. पण तुझा शेवट या कोठीवर व्हावा, या नरकात व्हावा, यासारखं दुर्दैव त्याने काय रे? म्हणूनच ही मैना तुझा धिक्कार करते, धिक्कार करते.
मैनाबाई, माझा धिक्कार जरूर करा, पण आता एकच लक्षात ठेवा, जेव्हा वेळ येईल तेव्हा एक ना एक दिवस तुम्हाला दोघांना माझे शब्द आठवतील, याचा विचार तुम्ही करा.
सूर्याजी, अरे ही वेळ तर तुम्हीच माझ्यावर आणली, अजून वेळ यायची बाकी ती काय राहिली? पण सूर्याजी, मैनेने हा व्यवसाय का स्वीकारला, कशासाठी स्वीकारला, हे एक ना एक दिवस तुला सुद्धा समजेल. पण त्यावेळी या विश्वात तू जिवंत असशील की नाही मला नाही रे ठाऊक. पण हा व्यवसाय स्वीकारण्यामागे या मैनेचा उद्देश काही नाही.
सूर्याजी मोहिते, मेरे आंखों में आंखें डालने की जुर्रत की है तूने, इसकी सजा तुझे भुगतनी पड़ेगी. देख, आखिरी बार.